नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर गरम पाण्यामध्ये डांबर गोळी टाकताच काय कमाल होते ते मी इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर आपल्या घरामध्ये भरपूर प्रमाणात झुरळ झाले असतील, पाली झाले असतील, तर तुम्ही नोटीस केलं असेल रात्रीच्या वेळेस जर भरपूर प्रमाणात आपल्या किचन ओट्यावरती पाली किंवा झुरळ आपल्याला फिरताना दिसतात आणि आपण भरपूर उपाय करून देखील ते जर घरातून नाहीसे होत नसतील तर त्यामुळे आपण भरपूर हैराण झाला असाल. तर इथे मी अगदी खात्रीशीर असा तुमच्यासाठी एक उपाय घेऊन आली आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, एक भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये साधारण एक ग्लास मी पाणी टाकलेलं आहे आणि पाणी आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तर इथे भांडं वापरताना आपल्याला रोजच आपण स्वयंपाक करताना जी भांडी वापरतो ती वापरायची नाही, एखादं असं भांडं वापरा जे तुम्ही स्वयंपाक करताना वापरत नसाल. तर अशा पद्धतीचं इथे मी एक भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये टाकलेली आहे एक डांबर गोळी आणि डांबर गोळी आपण पाण्यात टाकताच ती हळूहळू विरघळायला लागते या गरम पाण्यामध्ये. आणि त्याचबरोबर इथे मी दोन कापराच्या वड्या टाकलेल्या आहेत. तर कापराचा आणि डांबर गोळीचा असं उग्र वास असतो, त्यामुळे आपल्या घरातून पाली आणि झुरळ हे कायमचे घालून लावण्यासाठी अतिशय खात्रीशीर असा हा शंभर टक्के उपाय आहे. तर पूर्णपणे आपल्याला ही जी डांबर गोळी आहे ती पाण्यामध्ये विरघळवून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता ही जी डांबर गोळी आहे ती पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळलेली आहे, कापूराच्या वड्या देखील विरघळलेल्या आहेत. आता आपण हे जे मिश्रण आहे ते थोडंफार आपल्याला गार करून घ्यायचं आहे, पूर्ण गार करायचं नाही आहे. जर तुम्ही पूर्ण गार केलं तर जी डांबर गोळी आहे त्याचा एक प्रकारची लेयर पाण्यावरती तयार होते, त्यामुळे थोडंसं कोमटच आपल्याला हे ठेवायचं आहे. आणि जर एखादी तुमच्याकडे स्प्रे बॉटल असेल तर या स्प्रे बॉटलमध्ये तुम्हाला हे जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे झुरळी आणि पाली कायमचं घालवण्यासाठी ते आपल्याला भरून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे स्प्रे बॉटल नसेल तर तुम्ही एखादी प्लॅस्टिकची कोल्ड्रिंकची कुठलीही बॉटल घेऊन त्याच्या झाकणाला छिद्र पाडून त्याचा स्प्रे बॉटल म्हणून इथे उपयोग करू शकता. तर इथे मी हे सर्व मिश्रण या स्प्रे बॉटलमध्ये भरून घेत आहे. तर हे आपलं शंभर टक्के खात्रीशीर असं झुरळ आणि पाली घालवण्यासाठी हे जे लिक्विड आहे ते आपण तयार केलेलं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ही जी डांबर गोळी आहे त्याची अगदी बारीक पूड करून ती देखील पाण्यात विरघळवून तुम्ही त्याचा स्प्रेचा वापर करू शकता. पण कधी कधी काय होतं, ते जे डांबर गोळीचे कण असतात ते या स्प्रे बॉटलमध्ये जाऊन अडकतात, तर त्यामुळे आपल्याला हे गरम पाण्यामध्ये उकळवूनच याचा अगदी मस्त असा उपयोग करून घेऊ शकता. तर घरामध्ये कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये जर भरपूर प्रमाणात तुमच्या घरी पाली येत असतील, तुम्हाला पाल दिसताच तुम्ही हा स्प्रे त्यावरती मारू शकता. त्यामुळे याच्या उग्रवासाने ही जी पाल आहे ती आपल्या घरातून कायमची निघून जाते. त्याचबरोबर बाथरूममध्ये तुम्ही जिथे जिथे तुमच्या घरामध्ये पाली किंवा झुरळं पाहिले असतील तिथे तुम्हाला हा स्प्रे मारायचा आहे. त्याने शंभर टक्के तुमच्या घरातील अगदी झुरळं आणि पाली निघून जाणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत दुसरा उपाय. तर त्यासाठी इथे मी एक डांबरगोळी घेतलेली आहे आणि ही जी डांबरगोळी आहे ती आपल्याला अगदी बारीक अशी वाटून घ्यायची आहे. तर डांबरगोळीचा अगदी उग्र वास असतो, त्यामुळे आपल्याला आपल्या घरातील झुरळी पाली घालवण्यासाठी याचा असा उपयोग आपण करून घेऊ शकतो. तर याची पावडर केल्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे डेटॉल, जे आपल्या सर्वांच्याच घरी उपलब्ध असतं. तर हे पहा, अशा पद्धतीने मी ही पावडर केलेली आहे. नंतर यामध्ये दोन ते तीन थेंब डेटॉल टाकायचा आहे. तर याची गोळी होईल इतपतच आपल्याला यामध्ये डेटॉल टाकायचा आहे. आपल्याला याच्या गोळ्या तयार करायच्या आहेत. तर हे पहा, इथे मी साधारण दोन ते तीन थेंब हे डेटॉल टाकलेलं आहे आणि हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याचा उपयोग देखील आपल्याला झुरळ आणि पाली घालवण्यासाठी होणार आहे. तर हे व्यवस्थित मी एकत्र करून घेतलेलं आहे. तर इथे मी आणखीन थोडंसं डांबर गोळी यामध्ये वाटून टाकलेली आहे, कारण मिश्रण माझं थोडंसं पातळ झालं होतं. तर आता हे व्यवस्थित घट्टसर असं तयार झालेलं आहे. याची गोळी देखील तयार होत आहे. आणि नंतर आपल्याला हे जे गोळे आहेत ते आपल्याला रात्रीच्या वेळेस शक्यतो हा उपाय करा. जर तुमच्या किचन सिंकमध्ये भरपूर प्रमाणात झुरळ येत असतील तर त्यावेळेस आपल्याला ही गोळी किचन सिंकमध्ये ठेवायची आहे. याच्या उग्रवासाने अजिबात झुरळ किचन सिंकमध्ये येत नाहीत. त्याचबरोबर आपल्या फर्निचरच्या खाली आपण साफसफाई करताना जिथे आपला हात पोहोचत नाही अशा ठिकाणी आपल्याला या गोळ्या ठेवून द्यायच्या आहेत. तर याच्या उग्रवासाने आपल्या घरामध्ये अजिबात पाली किंवा झुरळं येत नाहीत आणि जर आले तर ते कायमचे आपल्या घरातून पळून जातात. तर अशा पद्धतीने मी इथे अगदी साधा सोपा आहे, तुम्हाला अगदी कमी साहित्यात तयार होणारा असा उपाय सांगितलेला आहे. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन व्हिडिओसह. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.